रामराम मित्रांनो, मी तुमचा अनिकेत एकनाथ पाटील. आज आपलं स्वागत आहे मित्रांनो कार रिव्ह्यू मराठी चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपल्यापाशी सेकंड हँड गाडी वगैरे आलेली आहे, Tata Ace आहे, जी की तुम्हाला कमर्शियल गाडी करून जाते मित्रांनो. आणि हे जे मॉडेल वगैरे आहे तुम्हाला दोन हजार एकोणीसचं आहे. आणि आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार याची प्राइसिंग, हिचं इन्शुरन्स वगैरे किती चाललेली आहे आणि ही गाडी म्हणजे अं, बाकी तू ही गाडी वगैरे आपल्याला गुंजन ऑटो ड्रेसवरती मिळून जाईल मित्रांनो वाशिममध्ये. बाकी नंबर वगैरे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे मित्रांनो. तर सगळ्यात पहिले आपण बोलूया याच्या मॉडेल वगैरेबद्दल मित्रांनो. तर हे दोन हजार एकोणीसचं डिझेल मॉडेल आहे, जे की तुम्हाला येऊन जाते सेकंड ओनर गाडी वगैरे आहे मित्रांनो. बाकी आपण जर बोलायचं जसं प्राइसिंग वगैरेबद्दल, तर हिची जसे ऑफर वगैरे ठेवलेलं आहे, हे तुम्हाला तीन लाख साठ हजार ऑफर आहे हिच्यावाला. बाकी तुम्ही नाही का समोर वगैरे येऊन बोल वगैरे करू शकता, कमी जास्त होऊन जाते त्यानुसार. बाकी मित्रांनो, आपली गाडीचं इन्शुरन्स वगैरे ते तुम्हाला नवीन करून भेटेल. सेकंड ओनर गाडीवर आपली आली, डिझेलमध्ये गाडी आहे ही. त्यानंतर मित्रांनो, हिची जी कंडिशन वगैरे बघू शकता तुम्ही, समोर या प्रकारे आपल्या येऊन जाईल. बाकी इथं तुम्हाला जे बंपर वगैरे असेल ते तुम्हाला इथं प्रॉपर मिळून जाईल, म्हणजेच की तुम्हाला याच्यामध्ये जसं काय काम करायचं काम नाही गाडीमध्ये. बाकी तुम्हाला इथं गुंजन ऑटो डील्सचे लोगो असते ते आपल्या इथं दिलेले मित्रांनो. बाकी इथं समोर लोगोवर बघू शकता मित्रांनो, या प्रकार आहे. बा वरती आपल्या कॅरी वगैरे पण दिलेली आहे, तुम्ही टायर वगैरे याच्यातून ठेवू शकता, तर तुम्हाला याचं पण काय काम करायचं काम नाही आहे. आतून आपण जर बोलूया बा गाडी किती किलोमीटर चाललेली आहे मित्रांनो, तर मित्रांनो आपली ही गाडी वगैरे टोटली एक लाख तेहतीस हजार सहाशे शहात्तर किलोमीटर चाललेली आहे टोटल ही गाडी आतापर्यंत दोन हजार एकोणीसपासून तर दोन हजार सव्वीसपर्यंत सध्या मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. बाकी मीटर वगैरे तर चालूच आहे मित्रांनो, डिझेलमध्ये गाडी करून जाईल. तिची म्युझिक वगैरे लावलेली आहे कस्टमरने जुन्या. बाकी ही तुम्हाला गाडी येऊन जाते मित्रांनो, चार गिअरमध्ये येऊन जाते. बाकी अं, बघायला गेलं याच्यामध्ये तुम्हाला तर स्पीकर वगैरे दिलेला आहे चांगला. बाकी सीट कवर वगैरे पण मिळून जातील, जी आपली दोन हजार एकोणीस मॉडेल गाडी ही आपल्यावाली ही. बाकी आपण जर जो बघायला गेलो पाहिजे इंटिरियर वगैरे तर चांगलं सजवलेलं आहे तसं मित्रांनो. आणि ही जी गाडी वगैरे तुम्हाला म्हणजे की कमर्शियल टाईप आपल्या गाडी वगैरे येऊन जाईल मित्रांनो. आता आपण बोलायचं डाल्या वगैरेबद्दल, डाल्याची कंडिशन वगैरे कशी आहे. आणि मित्रांनो आपल्या गाडीचे टायर जे आपल्या टायरची जी कंडिशन वगैरे म्हणतात ती तुम्हाला या प्रकारे येऊन जाईल, तुम्ही बघू शकता. चांगल्या प्रकारची टायर कंडिशन आहे, जे की आपल्याला एकशे पंचावन्न ऐंशी आर बारा इंचचा टायर वगैरे आहे, जे की आपल्याला येऊन जाईल मित्रांनो. सीएट कंपनीचा टायर वगैरे येऊन जाईल आपल्याला. आणि याची जी टायर कंडिशन वगैरे तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही ही समोरच्या टायराची आहे, पाठीमागच्या टायराची बघायचं असाल ही पण चांगली आहे मित्रांनो, जशी टायर कंडिशन आपण बघायला गेलो तर हे बघू शकता तुम्ही. बाकी याच्यावरती तुम्हाला चांगली सजावट वगैरे ते मिळालेली आहे मित्रांनो, कलर वगैरे चांगला केलेला आहे गाडीले. तर आणि पाठीमागं बघायला गेलो आपण तर हिचं जे लुकवर आहे आपल्याला ते या प्रकारे येऊन जाईल प्रॉपरपणे. आणि मित्रांनो जे इथं खाली आपल्याला बंपर टाईप असते ते पण इथं दिलेले आहे, नंबर प्लेट वगैरे याच्यावरती पण लावलेली आहे, ब्रेक लाईट वगैरे इथं दिलेले आहे. तर याचं कंडिशन वगैरे तुम्ही मागचे बघू शकता, जे डाला वगैरे म्हणतात ते आपले या प्रकारे येऊन जाईल. आणि याची जी लोड बॉडी वगैरे आहे ती आपल्याला आतून या प्रकारे आपले मिळून जाईल मित्रांनो. बाकी तिथं खिडकी वगैरे दिलेली आहे. बाकी वर तुम्ही ना जे स्टेपनी वगैरे असेल तुम्ही ठेवू शकता मित्रांनो. तर घेऊन जाते आपल्या गाडीचं जे डाला वगैरे आहे प्रॉपर मित्रांनो.
त्या लॉक सिस्टम वगैरे हे या प्रकारे आपल्या येऊन जाईल, चेन सारखे आपल्याला मिळून जाते. बाकी इथं प्रॉपर प्रोटेक्शन वगैरे हे तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. आणि याच्या खाली जसं साईन वगैरे असतात, नंबर प्लेट वगैरे आपल्या इथे लावलेली आहे प्रॉपर त्या प्रकारे. बाकी वेगनार आणि एक्सप्रेस वगैरे पण आहे सेकंड हँडमध्ये, याचा पण व्हिडिओ वगैरे आपल्या चॅनलवरती येणार आहे मित्रांनो. साईडनं लुकवर बघू शकता याच्यावालं. आणि सजावट वगैरे तर चांगली प्रकारे दिलेली मित्रांनो. असं ग- असं गंजलेलं एखादा पार्ट वगैरे जास्त नाही याच्यामध्ये. बाकी येऊन जाते आपला तिसरा टायर वगैरे बघू शकता मित्रांनो, याची कंडिशन वगैरे तुम्हाला या प्रकारे येऊन जाईल. आणि ते चेचीस वगैरे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला या प्रकारे येऊन जाईल. बाकी इथे तुम्हाला हिची दिली बॅटरी वगैरे, हिची कंडिशन तुम्ही बघू शकता या प्रकारे मिळून जाईल. बाकी समोरचा टायर वगैरे पण बघू शकता. टायर कंडिशन वगैरे मित्रांनो गाडी चांगली आहे तशी. बाकी तुम्ही जर ॲक्च्युअली बघसाल तर तुम्हाला अजून माहिती कळून जाईल गाडीबद्दल. आणि मित्रांनो जेचं कलर पेंट वगैरे असते ना ते पण चांगल्या प्रकारे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. जसं उतरलेलं नाही कुठे कुठंच, तर प्रॉपर चांगल्या प्रकारे मिळून जाईल आपल्याला हे पण. आणि बाकी जे समोरचे लोक वगैरे मित्रांनो ते आपल्याला या प्रकारे येऊन जाईल. आणि ही जी गाडीवर आहे तुम्हाला प्रॉपर कमर्शियल टाईप आपल्याला मिळून जाते मित्रांनो. बाकी ही जी गाडीवर आहे तो दोन हजार एकोणीस मॉडेल वगैरे आहे, तुम्हाला तीन लाख साठ हजार हिचं ऑफर वगैरे आलेला आहे. तुम्ही याच्यावरती म्हणजे कमी जास्त होऊन जाईल. सेकंड हँडसाठी गाडीवर आहे, विकण्यासाठी गाडी आहे मित्रांनो. ही नंबर आहे जे तुम्हाला ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल मित्रांनो. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या पेजला फॉलो वगैरे करून ठेवा. चला भेटू तुमच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. राम.